तुम्ही हिंदुत्व सोडलं म्हणून पक्ष फुटला आणि हिंदुत्वाच्या बाजूने सगळेजण होते ते आमच्याबरोबर आहेत आत्ता. म्हणजे खरी सेना एकनाथजींची, बाळासाहेबांची, ती आमच्याबरोबर आहे. त्यामुळे पक्ष फुटला कोणामुळे फुटला? त्यांच्या चुकीमुळे.
तर लोढा साहेबांबरोबर पण आम्हीच आहोत आणि नार्वेकर साहेबांबरोबर पण आम्हीच आहोत. म्हणजे अर्धे लोक नार्वेकर साहेबांबरोबर, अर्धे लोक लोढा साहेबांबरोबर, असं तुम्हाला कुठेच दिसणार नाही. आम्ही दोघांबरोबर आहोत.
100% कमळ हे येणारच.
सर्व लोकसभेमध्ये narendra modi साहेब हेच आमचे उमेदवार आहेत. कोणाच्या दुसऱ्याच्या रूपामध्ये असतील, परंतु आमची कमळ निशाणी आहे आणि आम्ही एवढंच बघतोय.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती, दक्षिण मुंबईच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या मुलाखतीचं सदर चालू केलेलं आहे. या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने आपापल्या भूमिका मांडताना इथे त्या ठिकाणी दिसत आहे. आपल्यासोबत भाजपचे उपाध्यक्ष, मुंबई कार्यकारिणीचे उपाध्यक्ष गोवळकर आहेत. काय सांगाल, आता कशी चालली आहे निवडणुकीची तयारी आणि काय विषय होत आहेत?
दादा, खूप पोटात दुखतंय.
जे आहे ते डॉक्टरला खरोखर सांग झालंय.
नेक्स्ट. हा बोला, काय झालं?
डॉक्टर, माझ्या पोटात खूप दुखतंय.
त्यांनी काही बाहेरचं खाल्लं होतं का?
ह्याने तर काय बाहेरचं खाल्लंच नाही आणि आम्ही कुठे बाहेरही गेलो नाही.
तुम्ही जे पाणी पिता ते स्वच्छ आहे का?
घरातलं पाणी तर स्वच्छच असणार.
बिल्डिंगच्या टाकीतलं पाणी स्वच्छ असेल असे नाही. बिल्डिंगच्या टाकीतलं पाणी महिन्यातून एकदा तरी साफ करावं लागतं, नाही तर त्यामध्ये जंतू निर्माण होतात आणि त्यामुळेच वेगवेगळे आजार पसरतात.
ह्यावर उपाय काय?
ह्यावर उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस.
पाणी म्हणजे जीवन. मनुष्याच्या रोजच्या आयुष्यातील अमूलाग्र आणि तितकाच महत्त्वपूर्ण घटक. या पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या जर का अस्वच्छ असतील तर आपल्याला पुरवठीत होणारा पाणी प्रवाह हा देखील दूषित असतो. मुंबईसारख्या प्रदूषित ठिकाणी दूषित पाणी समस्या प्रत्येकालाच जाणवते, पण या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस. पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या या शास्त्रोक्त आणि सुरक्षितरित्या स्वच्छ करणाऱ्या या कंपनीची सेवा मुंबई आणि मुंबई बाहेर देखील देण्यात येते.
तयारी तर फार जोरात चाललेली आहे आणि विषय पण फार चांगले होत आहेत, तुम्हाला दिसून येत असेल.
नाही, पण तुमचा उमेदवार फायनल होत नाही या बाबतीत तुमचे विरोधक म्हणतात त्यांच्याकडे उमेदवारच सापडत नाही यांना, अशी टीका होते तुमच्यावरती, भाजपवरती.
एकापेक्षा जास्त उमेदवारांची नावं आमच्याकडून येत आहेत, याचा अर्थ उमेदवार नाही असं होत नाही आहे.
आमच्या दृष्टीने सर्व लोकसभेमध्ये narendra modi साहेब हेच आमचे उमेदवार आहेत. कोणाच्या दुसऱ्याच्या रूपामध्ये असतील, परंतु आमची कमळ निशाणी आहे आणि आम्ही एवढंच बघतोय आणि जनतासुद्धा आता हे आमच्या बरोबरीने पाहत आहे.
पण साहेब, आता दोन गट पडले असं म्हणतायत. आता लोढा साहेबांचा गट वेगळा, नार्वेकरांचा गट वेगळा, नेमकं काय आता म्हणजे आता महायुतीमध्ये काय गडबड चालू आहे का?
जर तुम्ही पाहिलं असेल, जर व्हिडिओ काढून, तर लोढा साहेबांबरोबर पण आम्हीच आहोत आणि नार्वेकर साहेबांबरोबर पण आम्हीच आहोत. म्हणजे अर्धे लोक नार्वेकर साहेबांबरोबर, अर्धे लोक लोढा साहेबांबरोबर, असं तुम्हाला कुठेच दिसणार नाही. आम्ही दोघांबरोबर आहोत, त्यामुळे गट कसा काय?
चर्चा होती.
आम्ही नार्वेकर साहेबांबरोबर पण आहोत आणि लोढा साहेबांबरोबर पण आहोत, त्यामुळे गट असं म्हणता येत नाही. आम्ही कमळासाठी आहेत. जो पक्ष उमेदवार देईल त्याचं आम्ही काम करणार.
उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळते, त्यांचा पक्ष फुटल्यामुळे अजून लोकांची सहानुभूती मिळते अशी देखील चर्चा ऐकायला येते. तुमचं काय मत आहे?
आम्हाला तर असं कुठेच पाहण्यात आलेलं नाही आहे की सहानुभूती त्यांना मिळते आहे म्हणून. उलटं जनतेकडून असंच ऐकायला मिळतं आहे की त्यांना त्यांचा पक्ष सांभाळता आलेला नाही आहे. फुटला आहे असं म्हणण्यापेक्षा त्यांना त्यांचा पक्ष सांभाळता आलेला नाही, त्यामुळे ते आपलं नेतृत्व काय करणार? जे स्वतःच्या पक्षाचं नेतृत्व करू शकत नाहीत, स्वतःच्या कार्यकर्त्यांना बांधून ठेवू शकत नाहीत, तर ते आपलं जनतेचं नेतृत्व कसं करणार, असं जनतेला प्रश्न पडलेला आहे.
सावंत साहेब, आपल्याकडे येतो. हे पक्षफुटीनंतर इकडची स्थानिक शिवसेना चवताळलेली आहे. भाजप कसं हँडल करेल ह्या निवडणुकीला, कशा विषयाने, कशा पद्धतीने मतदारांकडे अप्रोच होईल आणि कशा पद्धतीने मतदान भाजपला मिळेल, तुम्हाला काय वाटतं?
तुमचा प्रश्न पक्षफुटीचा आहे. पहिलं तर आपण हे विचार करायला पाहिजे, पक्ष का फुटला? तुम्ही हिंदुत्व सोडलं म्हणून पक्ष फुटला आणि हिंदुत्वाच्या बाजूने सगळेजण होते ते आमच्याबरोबर आहेत आत्ता. म्हणजे खरी सेना एकनाथजींची, बाळासाहेबांची, ती आमच्याबरोबर आहे. त्यामुळे पक्ष फुटला कोणामुळे फुटला? त्यांच्या चुकीमुळे. म्हणजे त्यांना नुसतं मुख्यमंत्रीपद व्हायचं होतं म्हणून त्यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला. तुम्हाला 19ची स्टोरी सगळी माहितीच आहे, परत बोलायची गरज नाही. त्यामुळे तसं काही नाही आहे आणि आमच्या विरोधात काही जाण्याची शक्यता नाही, आमच्याबरोबर सगळे आहेत.
माझं नाव संदीप गुरव, वॉर्ड क्रमांक 198.
ह्या वरळीमध्ये या ठिकाणी आपण कार्यरत असता. आता हा वरळी हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो आणि मग या अनुषंगाने तुम्ही याला कसं पाहताय? आता कसं करणार याला? आता हे जी पक्षफुटी झाल्यानंतर जे विषय येत आहेत, आता भाजपला देखील वरती यायचं आहे, कार्यकर्ते जुडत आहेत तुमच्याबरोबर किंवा असे विषय आहेत, तर तुम्ही कसं पाहताय?
आम्ही तर सगळं बघतोय, तर आम्हाला तर चित्र व्यवस्थित वाटतंय, असं काय म्हणजे आम्हाला हे वाटत नाही आहे. आणि कार्यकर्ते तर जोमाने काम करतायत आणि जे काय पक्षफुटी जी आहे ती हिंदुत्वावरती आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही. खरं ज्यांना जे योग्य आहे त्या मार्गानेच चाललेले आहेत, त्यामुळे काय वेगळं काय वाटत नाही आहे. आणि सगळ्यांना मनाने तरी तिकडे आहेत आणि 100% कमळ हे येणारच.
लोकसभा निवडणूक की अगर हम कहें तो आज कमल के अलावा कोई है ही नहीं। मुझे यहाँ के लिए नहीं, वार्ड के लिए नहीं, मैं वर्ली के लिए भी कह सकती हूँ और पूरे मुंबई के लिए भी कमल के अलावा कोई निशान नहीं है जिसके ऊपर कोई जनता विश्वास करेगी। जनता का विश्वास कमल के साथ है, modi जी के साथ है, modi जी के विकास कार्यों के साथ है।
लोकसभा निवडणुकीत आता तर परवा दिवशी मीटिंग झाली आहे का जे आम्हाला नियुक्ती करणार, जे कोणी येणार आहे त्यांच्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. जसं पहिलं पूर्वी होता शिवसेना भाजप होता, जसं आम्हाला आदेश मिळायचा त्या पद्धतीने आम्ही काम करायचो, तसंच आम्हाला इथे जे काय आदेश देणार वरचे सिनियर तसं आम्ही काम करू.
नाही, पण यावेळेला परिस्थिती बदलली आहे. त्यावेळेला पक्षप्रमुख वेगळे होते, आता एकनाथ शिंदे आहेत आणि तुमची युती आहे, आता परत इथे अजितदादा पवार पण सोबत आहेत तुमच्या. आता हे सगळं चॅलेंजेस कसे आपण?
अजितदादा आहे, त्यांचे कार्यकर्ता, आमचे कार्यकर्ता आणि शिंदेंचे ते कार्यकर्ता एकच आहे. ते फुटले आहे तरी कार्यकर्ता स्थानिक आहे ना. ते वोटिंग कसं काय करायचं तर त्यांचे त्यांनी बघून घेणार, आमचे आम्ही बघून घेऊ. पण उमेदवार तर आम्हाला निवडून आणायचं आहे. मोदीजीचा आदेश जे आहे तर आम्हाला ते पालन करायचंच आहे सिनियरचं, ते आहे दक्षिण मुंबईमध्ये.
पण आता हे या ठिकाणी शिवसेनेचं समोर तुम्हाला मोठं चॅलेंज वाटत नाही आहे का दक्षिण मुंबईसाठी विशेष करून?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. कारण काय होता, जेव्हा मोदीजी आलेले आणि बांद्रा रिक्लेश तिथे मीटिंग झालेली, तर साफ साफ आहे ना मोदीजी तिथे डिक्लेअर केलं. तिथे उद्धवजी पण होते, प्रत्येक स्टेजवर सगळं होतं. मी स्वतः तिथे होती आणि ऐकलेलं आहे का फडणवीसजींना तिथे हे करायला पाहिजे आता मुख्यमंत्री, पण तसं झालं नाही. आणि आम्हाला कळलं नाही हे काय चाललं आहे, पण नंतर आम्ही तर साथ दिलो त्यांना, ते तसे ते निवडून आले. काही ठिकाणी अरविंद सावंतला तिथे घुसायला पण देत नाही, जसं BDD चाळ वगैरे आहे तिथे ते 10 वर्ष कुठे दिसलेच नाही. आणि आत्ता परत आता 1 महिना झाला तिथे दिसायला लागले प्रत्येक ठिकाणी. शिवसैनिक पण त्या टायमाला नाराज होते, पण सगळे एकत्र मिळून आमचे जे आहेत वोटर उत्तर भारती किंवा BJPचा आणि त्यांचा मिळून एक झालेला, तेव्हा परत निवडून आले. पण आता त्यांचा त्यांनी बघावा, आमचा आम्ही बघू. शिंदे आहेत, अजितदादा आहे, bjp आहे, इतर लोक आहेत, मनसे पण आमच्या बरोबर आलेले आहे. तर हे सगळं मिळून आम्ही प्रयत्न करणारच आहे ना निवडून आणायचं, आणि त्यांचं त्यांनी बघावं.
माझं नाव विनोद कदम, 198 ward number. मी उपाध्यक्ष आहे वॉर्डचा. तर माझं म्हणणं एवढंच आहे की मोदीजींनी जे काम केलेलं आहे, मोदीजींचा विकासाचा दृष्टिकोन, तसा दृष्टिकोन असलेला नेता आज भारतामध्ये कुठंच नाही, हिंदुस्थानात कुठंच नाही. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक हिंदूंचं एक स्वप्न होतं प्रभू श्रीरामांचं मंदिर व्हावं अयोध्येमध्ये, ते स्वप्नसुद्धा भाजपच्या कार्यातच पूर्ण झालं आहे. त्यामुळं संपूर्ण हिंदू समाज जो जो विखुरलेला होता तो एकत्र आला आहे आणि अयोध्येमध्ये दर्शनासाठीच पण जातोय आणि त्याची एक ध्येय आहे की मोदींनाच ह्या वेळेला निवडून द्यायचं आहे. त्यामुळे कमल छाया हुआ आहे.
नाव सांगा आणि बोला.
राजेश दत्तना पुजारे, वार्ड क्रमांक 198चा उपाध्यक्ष. ही निवडणूक खरी म्हणजे खासदारकीच्या निवडणुकी देशाचा जो पंतप्रधान जो होणार आहे त्याच्यासाठी असते आणि देशाचा प्रश्न कोण नेता सोडू शकतो अशा व्यक्तीला वोटिंग होते आणि या वोटिंगमध्ये सर्व स्तरातले लोक वोटिंग करतात. म्हणजे लहानपणापासून मोठ्यापर्यंत वोटिंग होते आणि तो योग्य तोच पंतप्रधान म्हणून निवडून देईल आणि तिथला खासदार म्हणून निवडून दिला जातो. आणि या वेळेला तर का असं म्हणजे दोन वेळा तर पंतप्रधान मोदीच झाले आहेत आणि तिसऱ्या वर्षात मोदीच होणार.
हे भाजप कार्यकर्ते होते. कमळ छाया हुआ आहे अशा प्रतिक्रिया येत आहेत. कमळ एके कमळ असं भाजपच्या कार्यकर्त्यांना ठाम विश्वास आहे की भाजपचेच खासदार निवडून येतील असं त्यांनी ठाम आत्मविश्वासही इथे वर्तवलेला आहे. कॅमेरा पर्सन सिद्धेश हळदणकरसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.